थांबा, हा व्हिडिओ स्किप करू नका, कारण दहापैकी नऊ लोक ही चूक रोज सकाळी करतात. नमस्कार मंडळी, मी स्मिता. स्वागत आहे Smita Rahude all in one Marathi चॅनलवर. आपण रोज सकाळी उठतो, डोळे उघडतो आणि हात पहिल्यांदा जातो चहा किंवा कॉफीकडे. आणि इथेच होते सगळ्यात मोठी चूक. रिकाम्या पोटी चहा किंवा कॉफी घेतल्याने आयर्न शरीरात नीट शोषलं जात नाही, ॲसिडिटी वाढते, चक्कर, डोकेदुखी, थकवा सुरू होतो. काही दिवसांनी एनर्जीच नाही असं वाटायला लागतं आणि मग आपण म्हणतो की शरीर साथ देत नाही. पण खरी चूक असते ती एकच. सकाळी उठल्यावर फक्त हे करा. आधी उठल्याबरोबर एक ग्लास कोमट पाणी, नंतर दोन भिजवलेले बदाम आणि एक खजूर आणि त्यानंतर दहा मिनिटांनीच चहा किंवा कॉफी घ्या. फरक तुम्हालाच जाणवेल, पचन सुधारेल, थकवा कमी होईल. तुम्ही सकाळी काय घेतात, चहा की कॉफी? कमेंटमध्ये नक्की सांगा आणि हा व्हिडिओ तुमच्या घरातील लोकांपर्यंत नक्की पोहोचवा, कारण ही चूक सगळेच नकळत करतात. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया पुढील व्हिडिओ. तोपर्यंत निरोगी रहा, हसत रहा आणि Smita Rahude all in one Marathi चॅनलला पाहत रहा.